नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे Uttung Bharari या चॅनलवरती. आज आपण नेहमीप्रमाणे एका महत्त्वाच्या माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ पाहण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे, या चॅनलवर कायम तुम्हा सर्वांना उपयुक्त माहिती देण्याचा प्रयत्न असतो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणे की कुठलीही माहितीचा व्हिडिओ आला की ते सहज तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सहज उपलब्ध होईल. तर चला आजच्या माहितीकडे आपण वळूया. पोषण पखवाडा कार्यक्रमाच्या डॅशबोर्डावरती एंट्री करायचे असतात, ते तुम्हा सर्वांना तुमच्या कार्यालयाकडून सूचना मिळाली असेल एंट्री करण्यास, तर त्या एंट्री कसे करायचे या संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश होता की मला एका ताईंनी असा मेसेज केला की ताई डॅशबोर्डावरती एंट्री कसं करायचं त्या संदर्भात व्हिडिओ बनवा, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो सर्वजण पाहूयात कसे आहे. तुम्ही इथे पाहू शकता युजर नेम आणि पासवर्ड आहे. हा डॅशबोर्ड आहे, जन आंदोलन डॅशबोर्ड, त्यावरती आपल्याला एंट्री करायचं आहे. इथे पहिला कॉलममध्ये युजर नेम आहे, इथे युजर नेम टाकायचा तुमच्या प्रकल्पात जो आहे तो, आणि तोच युजर नेम इथेही टाकायचा पासवर्डला. आणि त्यानंतर इथे रिमेंबर मी असं करून लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस ओपन होईल. लॉग इन केल्यानंतर असं इंटरफेस ओपन होईल तुम्हाला. तुम्ही पाहू शकता इथे ग्रुप, थीम हे सर्व ॲक्टिव्हिटीज आहेत. हे डेट आहे, इथे सर्व आकडे संख्या टाकायचा असतो. आणि इथून तुम्ही जे कार्यक्रम घेतलेला आहे त्याची इथं फोटो किंवा व्हिडिओ, ऑडिओ जर तुम्ही रेकॉर्ड केला असेल तर ते सिलेक्ट करून तुम्हाला इथे सबमिट बटनावरती क्लिक करायचा आणि तो सबमिट करायचा आहे. तुम्ही पाहू शकता असा आहे फॉर्म. आणि आपण सुरुवातीला इथे पोषण पखवाडा जे लिहिलेला आहे त्याच्या पुढं आहे थीम, म्हणून थीमला सिलेक्ट करून घ्यायचा. यापैकी इतके थीम आहेत, त्यापैकी तुम्ही कुठलाही थीम निवडू शकतात. आणि इथं ब्लॉक AWC, त्यानंतर तुमचं अंगणवाडी कोड असेल कुठलाही असू दे, त्याला सिलेक्ट करून घ्यायचा. मग त्यानंतर ही तीन ॲक्टिव्हिटी सिलेक्ट करायचं. मग डेट, आता ह्यापैकी तुम्ही कुठलाही डेट निवडू शकतात. 11 तारखेपासून सुरुवात आहे. आज 15 तारीख असल्यामुळं 12 तारखेपासून दाखवायला लागले. तुम्ही कुठल्याही एका डेटचं निवडायचं. इथं डबल डेट करायचं असा. त्यानंतर हा जो कॉलम आहे इथे पुरुष टाकायचं, त्यानंतर इथे ना स्त्री महिला टाकायचं.
त्यानंतर इथे मुलं टाकायचं, मग ह्या कॉलममध्ये मुली टाकायचं आणि इथे किशोरी मुली टाकायचं. त्यानंतर हा जो कॉलम आहे इथे फोटो आहे, इथे क्लिक केले की ह्या ब्राउझरमधून फोटो येतील, नाहीतर तुम्ही इथे क्लिक केला तर व्हिडिओ ऑडिओ जे आहेत तो येतील. हे सर्व सिलेक्ट करून त्यानंतर इथे सबमिट बटनावरती क्लिक करायचा. तुम्ही पाहू शकता सबमिट केल्यानंतर सक्सेसफुली सबमिट असा आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे डॅशबोर्डावरती तुम्ही एंट्री करू शकतात आणि काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर सर्वांना धन्यवाद.